राज्यात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सर्वदूर सुरू आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांमध्ये होणाऱ्या शैक्षणिक बदलांबाबत व त्यांच्या सकारात्मक परिणामांबाबत कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना माहिती होण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने स्कूल कनेक्ट हे संपर्क अभियान राबवण्यात येत आहे. हे अभियान राबवण्यासाठी शासनाने राज्यातील विद्यापीठांना सूचित केले आहे. याच अनुषंगाने हे अभियान राबवण्यासाठी व विद्यार्थ्यांना याविषयी ज्ञान उपलब्ध करून देण्यासाठी एस एन डी टी महिला विद्यापीठ मुंबईने पुढाकार घेतला आहे. एस एन डी टी महिला विद्यापीठाचे महर्षी कर्वे महिला सक्षमीकरण ज्ञानसंकुल बल्लारपूरतर्फे चंद्रपूर जिल्ह्यात स्कूल कनेक्ट संपर्क अभियान सुरू करण्यात आले आहे. विद्यापीठाच्या बल्लारपूर आवारातर्फे या माध्यमातून एन ई पी विषयी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे.
जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य सरकारने N E P connect school connect हे संपर्क अभियान सुरू केलेलं आहे. या संपर्क अभियान अभियानानुसार राष्ट्रीय शिक्षण धोरण हे नवीन जे काही अंमलात येणार आहे त्यासंबंधी ज्युनियर कॉलेजमध्ये असणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याची माहिती मिळावी या दृष्टिकोनातून ते परिपत्रक होतं आणि वेगवेगळ्या कनिष्ठ महाविद्यालयात जाऊन त्या संपर्क संप त्यासंबंधी संपर्क करायचा होता. एस एन डी टी महिला विद्यापीठ मा विद्यापीठाने माननीय कुलगुरू डॉक्टर जे उज्ज्वला चक्रवर्ती मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चंद्रपूर जिल्ह्यातील शहरापासून तर ग्रामीण भागापर्यंत आणि अतिशय दुर्गम भागापर्यंत असणाऱ्या कनिष्ठ महाविद्यालयांना आम्ही भेट देऊन जवळपास पस्तीस कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पाच हजार विद्यार्थ्यांपर्यंत न्यू एज्युकेशन पॉलिसी काय आहे यासंबंधी त्यांना कल्पना दिली. कारण हे विद्यार्थी पुढच्या वर्षी फर्स्ट इयरला नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये एज्युकेशन घेणार आहेत, तर त्यांना त्याची कल्पना असावी. आणि त्याचबरोबर एस एन डी टी विद्यापीठाने स्किल बेस्ड जे काही कोर्सेस विद्यार्थिनींकरता या ठिकाणी सुरू केलेले आहे बल्लारशाह कॅम्पसला, त्याची देखील माहिती त्यांना मिळावी या दृष्टिकोनातून हे अभियान एस एन डी टी महिला विद्यापीठाच्या बल्लारपूर कॅम्पसद्वारे आयोजित करण्यात आले. त्याकरता सहाय्यक कुलसचिव राठोड सर, समन्वयक वेदांत अलमस सर आणि सर्व स्टाफ यांनी पुष्कळ मेहनत घेऊन या चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवलेला आहे.